मागं सहा डिसेंबर आठ आठ डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली देखील पवार साहेबांनी असंच समाजवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेस आयमध्ये विलीन केलेला होता. आम्ही सगळेजण त्या सभेचे साक्षीदार आहोत. मी पब्लिकमध्येच बसलो होतो. त्यावेळेसचं औरंगाबाद आणि आत्ताचं संभाजीनगर अशा ठिकाणी ती सभा झालेली होती.
दादा, राष्ट्रवादीच्या अनेक नेते खरं तर प्रचारामध्ये व्यस्त दिसतात आहे. तुम्ही अनेक ठिकाणी सभा घेतात आहे. मात्र छगन भुजबळांच्या सभा कुठे होताना दिसत नाहीये. छगन भुजबळ प्रचारामध्ये दिसून येत नाहीये.
छगन भुजबळ साहेबांची मोठी तब्येत थोडीशी नरम होती, त्याच्यामुळं ते त्या ठिकाणी शेवटी तब्येत तर चांगली असली पाहिजे ना, तब्येत असली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात. त्या संदर्भामध्ये जिथं आता तर जवळपास एकच मतदारसंघ तसा आमचा राहिलेला आहे, शिरूर लोकसभा, पण मी पुणे जिल्ह्यातला असल्यामुळे महायुतीचा एक मी घटक असल्यामुळं मी या सगळीकडेच लक्ष देतो. आम्ही सगळेजण मिळून ह्या जागा निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करतो.
दादा, मगाशी तुम्ही भाषणात उल्लेख केला की पवार साहेबांबरोबर मी स्वतः मिटिंगला होतो, की पवार साहेब स्वतः भाजपासोबत जाणार होते, तर पवार साहेबांनी घेतलेला निर्णय बरोबर आणि तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचे, हे कसं काय, अ, या- याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
नाही तर मी ह्याच्याकडे मी अशाच पद्धतीने
दादा, खरं तर शिपयार्ड बँक प्रकरणी एस I टीची चौकशीची मागणी केली आहे. मूळ तक्रार आहे, त्यांनी पुन्हा एकदा मागणी केलेली आहे.
कोणी
मूळ तक्रार सुरेंद्र मोहन अरोरा.
ठीक आहे, ज्याला जो प्रत्येकाला आपापला अधिकार आहे, ज्यांनी त्यांनी आपापल्या अधिकाराचा वापर करून त्यांना अशा प्रकारचं मागणी करण्याचा अधिकार आहे.
दादा, पंत
शेवटी न्यायव्यवस्था त्याबद्दलचा निर्णय घेईल.
रा- राजन विचारेंनी आज बोलता बोलता म्हटलं की एकनाथ शिंदे दोन हजार पाच सालीच भाजप आपलं काँग्रेसमध्ये जाणार होते आणि असं त्यांनी राजन विचारेंनी प्रेस आज केलं.
दादा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अर्ज भरण्यासाठी
हे आता आपण दोन हजार चोवीस आणि दोन हजार पाच ला काय होणार होतं? काय रे तुम्ही, तुम्हाला प्रश्न विचारायला आम्ही संधी देतो, आता ते काही त्याचं उत्तर देऊन काय मिळणार आहे? तुला पण काय मिळणार आहे आणि मला पण काय मिळणार आहे?
दोन हजार तेरामध्ये पाच आमदारांसोबत जाणार होते.
हा,
दोन हजार तेरा साली पाच आमदारांसोबत जाणार होते एकनाथ शिंदे, असं राजन विचारे बोलले.
दादा
याच्या या मागच्या गोष्टी जे अमकं झालं होतं तमकं झालं होतं त्याला काही तो काळ गेलेला आहे.
दादा
आता दोन हजार चोवीसचं बोला.
दादा, मोदी साहेबांचा अर्ज भरायला जाणार आहात
दादा विरोधी उमेदवार विरोधी उमेदवाराकडून अ, असा आरोप केला जातोय की जे या ठिकाणचे जे आमदार आहेत ते फक्त शरीराने त्यांच्यासोबत आहेत, मात्र मनाने ते या ठिकाणी ते काम करताना दिसत नाहीत.
कोण
विरोधी उमेदवाराकडून असा आरोप केला जातोय, वार अमोल कोल्हेंकडून असा आरोप केला जातोय की अ,
कुणाकडं कुणाच्या बद्दल?
वळसे पाटील साहेबांसोबत.
आपण त्यांची नार्को टेस्ट करूया, म्हणजे नक्की कळेल की ते शरीराने कुठे मनाने कुठे आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.